सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर बऱ्याच प्रकारचे आपण कंदमुळे खात असतो, तर काही आवडतात काही नाही. तर आज आपण बीटबद्दल माहिती बघणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुणांनी परिपूर्ण असलेल्या बीटरूटबद्दल माहिती देऊ इच्छिते. मित्रांनो, beetroot म्हणून ओळखले जाणारे बीट खाण्यास चविष्ट आणि गडद लाल रंगाचे असते आणि त्यासोबतच ते पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. चला तर मग जाणून घेऊया बीट खाण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आहे किंवा नाही, ते कधी खावे आणि कधी खाऊ नये, बीट खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, ते कसे खावे आणि बीट खाण्याचे आपल्या शरीरात कोणते प्रचंड फायदे आहेत. यासोबतच मी तुम्हाला सांगेन की कोणत्या लोकांनी बीट खाऊ नये, म्हणजेच बीट खाणे कोणी टाळावे. पण मित्रांनो, बीट हे सुपरफूडच्या श्रेणीत येते आणि त्याचा रंग गडद लाल असल्याने त्याला रेड क्वीन देखील म्हणतात. ही अशी भाजी आहे की तुम्ही ती फ्रीजमध्ये हवाबंद पिशवीत ठेवून बराच काळ म्हणजे सुमारे 2 ते 3 आठवडे साठवू शकता. तुम्ही ते ठेवू शकता, पण ते धुवू नका याची काळजी घ्या. आणि बीटरूटची खास गोष्ट म्हणजे ते जवळजवळ वर्षभर उपलब्ध असते, परंतु बरेच लोक उन्हाळ्यात ते खाणे पसंत करतात कारण त्याचा थंडावा असतो. बीटरूटमध्ये vitamin B, vitamin C, potassium, लोह, मॅग्नेशियम आणि नायट्रेट मुबलक प्रमाणात असल्याने दररोज beetroot खाणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि ते आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. म्हणून जेव्हा आपण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने त्याचे सेवन करतो तेव्हाच आपल्याला या सर्व पोषक तत्वांचा पूर्ण फायदा मिळतो. चला तर मग जाणून घेऊया beetroot खाण्याची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही दिवसा कधी बीट खाऊ शकता, कारण ते सकाळच्या स्मूदीपासून रात्रीच्या कॉकटेलपर्यंत कधीही खाऊ शकता. परंतु जर तुम्ही ते नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणासोबत घेतले तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल, कारण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचनसंस्था मजबूत ठेवण्यास मदत करते. आणि जर तुम्ही जास्त कसरत करत असाल किंवा खेळाडू असाल तर तुम्ही ते 2 ते 3 तास आधी घ्यावे, यामुळे तुम्हाला त्वरित ऊर्जा मिळते. यासोबतच मित्रांनो, लक्षात ठेवा की आठवड्यातून 3 ते 4 दिवस ते घ्या आणि जर तुम्हाला ते दररोज सेवन करायचे असेल तर दिवसभरात 1 ग्लास बीटरूटचा रस घ्या किंवा तुम्ही सॅलडमध्ये 1 beetroot समाविष्ट करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही दररोज 2 beetroot खाऊ शकता. ही त्याची कमाल आहे. मित्रांनो, बीट विशेषतः मुलांनाही खायला दिले जाऊ शकते. 8 ते 10 महिन्यांच्या मुलाला उकडलेले बीट खायला द्या, जेणेकरून त्यातील नायट्रेटचे प्रमाण कमी होईल. आणि लक्षात ठेवा की ते फक्त 1 ते 2 चमचे खायला द्या आणि लहान मुलाला ते हळूहळू खायला लावा. यामुळे मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्गाचा धोका कमी होतो. चला तर मग जाणून घेऊया beetroot कसे सेवन करता येईल. मित्रांनो, बीट खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते कच्चे म्हणजे सॅलड म्हणून खाणे. पण जर तुम्हाला ते अशा प्रकारे खायला आवडत नसेल तर तुम्ही पराठा किंवा लोणचे बनवून ते खाऊ शकता. मित्रांनो, बीट उकळूनही खाऊ शकता. विशेषतः मुलांच्या आणि वृद्धांच्या आहारात ते समाविष्ट करा. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते सोलून त्याचे गोल तुकडे करणे आणि नंतर ते स्टीलच्या डब्यात ठेवणे. बीटमध्ये पाणी घालू नका याची खात्री करा. मग हा बॉक्स अशा प्रकारे ठेवा आणि अर्धा ग्लास पाणी देखील घाला. आता ते 10 ते 15 मिनिटे शिजू द्या. नंतर गॅसची आग बंद करा. यामुळे ते आणखी चविष्ट होईल. तुमच्या आहारात बीटरूटचा समावेश करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे बीटरूटचा रस पिणे. हो मित्रांनो, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शुद्ध बीटरूटचा रस पिऊ शकता किंवा बीटरूटसोबत गाजर आणि सफरचंद देखील समाविष्ट करू शकता. त्याची खास गोष्ट म्हणजे तुम्ही ते ज्यूसरशिवाय देखील काढू शकता. तर मी तुम्हाला सांगते की ज्यूसरशिवाय बीटरूटचा रस कसा काढता येतो. प्रथम बीट चांगले धुवा आणि नंतर ते सोलून त्याचे लहान तुकडे करा. आता ते मिक्सर ग्राइंडरमध्ये 1 कप पाण्यासोबत घाला आणि चांगले बारीक करा. आता ते मलमलच्या कापडात गाळून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते चाळणीतूनही गाळू शकता, परंतु लक्षात ठेवा की यामुळे रस खूप घट्ट होईल. म्हणून दररोज बीटरूटचा रस घ्या आणि त्याचे फायदे घ्या. बीट कोणाला आवडत नाही? तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बीट गोड किंवा हलवा बनवूनही खाऊ शकता. चव अप्रतिम आहे. हलवा हा केवळ एक चविष्ट पदार्थ नाही, तर तो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज बीटचे सेवन करा, कधी सूप बनवून तर कधी भाज्या बनवून, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा घेता येईल. आता आपण दररोज बीट खाण्याचे प्रचंड फायदे जाणून घेऊया. डॉक्टरांनी बीटचा आहारात समावेश करण्याचा सल्ला दिला आहे, कारण त्याचे अनेक फायदे आहेत आणि ते आपल्याला अनेक आजारांपासून वाचवण्यास देखील मदत करते. चला तर मग जाणून घेऊया त्याचे अनोखे फायदे. ज्यांना अशक्तपणा आहे त्यांच्यासाठी बीट हे वरदान आहे. खरं तर त्यात लोहाचे प्रमाण खूप चांगले आढळते, ज्यामुळे RBC म्हणजेच लाल रक्तपेशी वाढतात. यासोबतच बीटरूटची पाने रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत, म्हणून ते सॅलड किंवा भाजीमध्ये देखील घालता येते. ज्या लोकांना किडनीचा त्रास आहे त्यांनी ते जास्त प्रमाणात सेवन करू नये. तसेच बीटरूटचे जास्त सेवन केल्याने शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण कमी होते, ज्यामुळे हाडांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात आणि काही लोकांना ॲलर्जी, ताप किंवा घसा खवखवणे देखील होऊ शकते. म्हणून beetroot योग्य प्रमाणात वापरा आणि दुष्परिणाम दिसल्यास ते सेवन करणे थांबवा. या व्हिडिओमध्ये मी बीटरूटबद्दल जी माहिती दिली आहे ती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि चॅनलसाठी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनचं बटन आहे तर तिथे प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आधी भेटेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.